नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
राज्य कर्मचारी जुनी पेन्शन मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. त्यामध्ये जे मोर्चा, निवेदन किंवा त्यांना जसं जसं जमते त्या त्या पद्धतीने ते प्रयत्न करत आहेत. पण काही राज्यांमध्ये नवीन पेन्शन योजना रद्द करण्याच्या आणि OPS लागू करण्याच्या निर्णयांवर RBIने पुन्हा एकदा त्या त्या राज्यांना सावध केले आहे. मध्यवर्ती बँकेचे म्हणणे असे आहे की एक मोठे पाऊल मागे पडले आहे, जे आर्थिक सुधारणांमुळे झालेले नफा पूर्ववत करू शकते. RBIने दिनांक 11 डिसेंबर 2023 रोजी जारी केलेल्या राज्यांच्या आर्थिक स्थितीवरील वार्षिक अहवालात ही टिप्पणी केली आहे की 2022-23 आणि 23-24 या वर्षात राज्यांची आर्थिक स्थिती मजबूत होताना दिसत आहे. बहुतांश राज्यांची तिजोरी मजबूत होत असून वित्तीय तूट नियंत्रित करण्यात त्यांना यश मिळत आहे. RBIने म्हटले आहे की 2021-22 आणि 22-23 या वर्षामध्ये राज्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा करण्याची प्रक्रिया चालू आर्थिक वर्षातही सुरू राहण्याची दाट शक्यता आहे. तथापि काही आव्हाने आहेत ज्यांचे निराकरण करणे आवश्यक आहे. यामध्ये OPSची अंमलबजावणी हे सर्वात मोठे आव्हान म्हणून ओळखले गेले आहे. मध्यवर्ती बँकेने म्हटले आहे की काही राज्यांना आधीच OPS लागू केले आहे आणि इतर काही राज्यांमध्ये ते लागू करण्याची चर्चा आहे. अभ्यास दाखवतात की सर्व राज्यांनी NPSच्या जागी OPS लागू केल्यास राज्य सरकारांवरील एकूण पेन्शनचा बोजा 4.5 पटीने वाढेल. 2060पर्यंत राज्याच्या अर्थसंकल्पाच्या तुलनेत निवृत्तीवेतन खर्च वार्षिक 0.9 टक्क्यांनी वाढेल. सध्या जुनी पेन्शन अंतर्गत येणारे सरकारी कर्मचारी सन 2040पर्यंत निवृत्त होतील. ते 2060पर्यंत सहज पेन्शन जमा करतील. NPS कर्मचाऱ्यांनाही OPSमध्ये सामावून घेण्याचा निर्णय घेतल्यास राज्यांवर किती बोजा पडेल हे सहजपणे लक्षात येईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना पुनर्स्थापित करण्याचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नसल्याचे अर्थ मंत्रालयाने स्पष्ट केले आहे. अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत लेखी उत्तरात ही माहिती दिली आहे. नवीन पेन्शन योजनेच्या संदर्भात उपस्थित होणाऱ्या मुद्द्यांवर लक्ष ठेवण्यासाठी वित्त सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली. सध्याच्या व्यवस्थेत काही बदल आवश्यक आहेत की नाही हेही ती समिती ठरवेल. केंद्र सरकारने म्हटले आहे की विद्यमान कायद्याअंतर्गत अशी कोणतीही व्यवस्था नाही की ज्याच्या अंतर्गत नवीन पेन्शन योजना म्हणजे NPS अंतर्गत सदस्यांचा किंवा सरकारचा हिस्सा राज्य सरकारांना परत करता येईल. राजस्थान, छत्तीसगड, झारखंड, पंजाब आणि हिमाचल प्रदेशच्या सरकारांनी त्यांच्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी NPSच्या जागी OPS लागू केल्याचे केंद्राला कळवले आहे.
असे वित्त राज्यमंत्र्यांनी म्हटले आहे. या राज्यांनी NPSमध्ये आत्तापर्यंतचे योगदान मागे घेण्याची विनंती केली आहे. तथापि PFRDA अधिनियम 2013मध्ये अशा कोणत्याही तरतूद त्यामध्ये करण्यात आलेली नाही.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.